सण उत्सव म्हटले की पुरी, भाजी आणि श्रीखंड असे पदार्थ प्रत्येकाकडे बनले जातात. तर आज आपण गव्हाच्या पिठाच्या मस्त अशा टमटमीत फुगणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. पुरी म्हणजे नक्की काय हो, जी कमी तेलकट असावी, टम्म फुगावी आणि महत्त्वाचं म्हणजे मऊसूत असावी, बरोबर ना? तर पुऱ्या छान टम्म फुगण्यासाठी, तेलकट न होण्यासाठी आणि त्यावर ना एक क्रिस्पीनेस येण्यासाठी आज आपण दोन महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या पुऱ्यासुद्धा छान अशाच बनतील. अगदी सकाळी केलेली पुरी संध्याकाळपर्यंत नरम राहील, म्हणजे खऱ्या अर्थाने पुऱ्या या छान बनल्या. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. तर इथे आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी 2 कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये 2 चमचे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्याने पुरीला कुरकुरीतपणा येतो आणि पुरी बराच वेळ ना टम्म फुगलेली राहते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धी पळी तेल घालत आहे, साधारण 2 चमचे इतकं तेल आहे. आता इथे आपण ना 1 चमचा पिठी साखर घालणार आहोत. तर पिठी साखरमुळेच आपल्या पुरीला छान रंग येतो आणि पुरीच्या वरचं जे आवरण आहे ना ते देखील कुरकुरीत होतं. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे जे पीठ आहे ना हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर इथे ज्या दोन महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या होत्या त्या याच होत्या, रवा आणि पिठी साखर. यामुळे ना पुरीला छान रंग येतो, पुरी टमटमीत फुगते, बराच वेळ ती तशीच राहते. तर इथे आता तुम्ही पाहू शकता पीठ छान घट्ट असं मळून झालं आहे. बोटाने तुम्ही जेव्हा हे पीठ दाबून पाहणार ना तर तुम्हाला जोर द्यावा लागेल, इतकं हे पीठ घट्ट असावं. आता यावर झाकण ठेवून आपण हे पीठ 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत. त्यामुळे सुरुवातीलाच पीठ घट्ट मळा, म्हणजे जरी 10 मिनिटं झाले तरी पीठ हे अजिबात सैल पडणार नाही. तर इथे 10 मिनिटं झाले आहेत आणि तुम्ही इथे पीठ पाहू शकतात, अगदी छान घट्ट आहे, जरासुद्धा सैल पडला नाही. आता याचे गोळे करण्या अगोदर आपण तेल गरम करायला ठेवून देऊ. तर इथे हे जे पीठ आहे हे मी पोळपाटावर घेऊन थोडंसं ना एकजीव करून घेत आहे. आता या पिठाचा एक थोडासा मोठा असा भाग मी काढून घेतला आहे आणि त्याला थोडा लांब आकार दिला आहे. आता चाकूनेच याचे ना छोटे छोटे असे काप करून घेणार आहे. साधारण 1-1 इंचाचे इथे मी गोळे करून घेत आहे, म्हणजे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या एकसारख्या होतील. आणि असं केल्याने ना पिठाचे गोळे हे अगदी पटकन होतात, नाहीतर आपण पिठामधून अगदी थोडासा गोळा घेतो, त्याला गोल आकार देतो. त्यापेक्षा मला ही पद्धत खूप जास्त सोपी वाटते. काही जण चपातीसारखी एकच मोठी अशी पोळी लाटून घेतात आणि मग त्याला झाकणाने आकार देतात, पण त्यामध्ये मला असं वाटतं बराच वेळ जातो आणि बाजूचं जे पीठ निघतं त्याच्यामध्ये पुन्हा जास्त पीठ घेऊन आपल्याला पोळी लाटावी लागते. त्यापेक्षा एकदाच असे गोळे केले ना की पुऱ्या अगदी पटपट लाटता येतात. तर इथे सर्व पिठाचे मी गोळे करून घेतले आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ, म्हणजे हवेने हे जे पीठ आहे ना हे सुकलं जात नाही.
चला तर इथे आता पुरी लाटायला सुरुवात करू. इथे मी तेलाचा वापर अजिबात करणार नाही, तर इथे थोडंसं गव्हाचं सुकं पीठ घेतलं आहे. फक्त पुरी लाटताना गोळा प्रत्येक वेळी हातावरनं थोडासा मळून घ्यायचा आणि मग पुरी लाटायला घ्यायची. जमेल तितकं कमीत कमी इथे आपल्याला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की माझी पहिली पुरी छान लाटून झाली आहे आणि यावर तुम्हाला पीठसुद्धा दिसत नसेल. मी खूप कमीत कमी इथे पिठाचा वापर केला आहे. तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या या छान लाटून घेऊया. फक्त पुरी लाटताना खूप जाड लाटू नका किंवा अगदी पातळ लाटू नका, मध्यम अशी आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी 5 ते 6 पुऱ्या लाटून घेणार आणि मग त्या तळून घेणार. एकदाच सर्व पुऱ्या या लाटून ठेवायच्या नाही, कारण मग तळताना पुरीला थोडीफार चीर जाते आणि मग पुऱ्या फुगत नाही किंवा त्यामध्ये तेल जातं. त्यापेक्षा थोड्याशा पुऱ्या लाटायच्या आणि मग त्या तळून घ्यायच्या. जर तुम्हाला मैद्याचा वापर करायचा असेल तर गव्हाच्या पिठामध्ये साधारण 1 चमचा इतका तुम्ही मैदा घातला तर पुरीला एक चांगली बाइंडिंग येते आणि मग पुऱ्या या तेलामध्ये सोडल्यावर अजिबात त्याला चिरा जात नाही. चला आता आपण पुरी छान तळून घेऊया. पुरी तेलामध्ये सोडताना सुरुवातीला तेल चांगलं गरम असावं, कारण अगदी कमी गरम असलेल्या तेलामध्ये जर तुम्ही पुरी सोडली तर ती पुरी फुगणार नाही, शिवाय ती खूप सारं तेल शोषून घेणार. त्यामुळे सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग मध्यम आचेवर आपल्याला पुरी चांगली तळून घ्यायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरी बराच वेळ तेलामध्ये ठेवायची नाही. जेव्हा आपण पुरी तेलामध्ये सोडतो तिथून पुढे अगदी 2 राऊंडमध्ये आपली पुरी ही चांगली तळून झाली पाहिजे. आता तुम्हाला पुरी कशी तळायची आहे किंवा तुम्हाला जर डार्क रंग हवा असेल ना तर तुम्ही त्या रंगावर सुद्धा पुरी ही तळून घेऊ शकता. इथे आपण पिठी साखरेचा वापर केल्यामुळे आपल्या पुरीला छान रंग सुद्धा आला आहे आणि क्रिस्पीनेस सुद्धा येतो. पुरी बराच वेळ जर तुम्ही तेलामध्ये तळत राहिलात ना तर पुरी ही थोडीशी कडक होते आणि मग यामध्ये ना सकाळी केलेली पुरी संध्याकाळपर्यंत अजिबात मऊ राहत नाही. तर इथे पहा मस्त अशी इथे आपली टम्म फुगलेली पुरी तयार आहे. दुसरी सुद्धा पुरी तुम्हाला इथे तळून दाखवते. तेल गरम असल्यामुळे मी गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवली आहे. जर तुम्ही मोठ्या आचेवर पुरी तळायला गेलात तर पुरीला मात्र चीर जाऊ शकते आणि मग त्यामध्ये तेलसुद्धा जाऊ शकतं आणि पुऱ्या या टम्म फुगत नाहीत. तर आता अशा प्रकारे अगदी फक्त 2 राऊंडमध्ये इथे पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर टम्म फुगलेली गोल गरगरीत दुसरी पुरीसुद्धा आपली तयार आहे. आता सर्व पुऱ्या मी तळून घेते. तर इथे मस्त अशा टमटमीत फुगलेल्या पुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.